ही आहे हार्बरची बेलापूर ट्रेन, डॉकयार्ड रोड. हार्बरची सर्व स्टेशन्स वर असल्यामुळे आपल्याला आता खाली उतरायचं आहे, वर चढायचं नाही आहे. अशा प्रकारे सुंदर वॉल पेंटिंग्स केलेली आहेत भिंतींवर. नमस्कार, SARIKAS ART FUNDASमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आले आहे एका गार्डनमध्ये. या गार्डनचं नाव आहे जोसेफ बाप्टिस्टा उद्यान. हे डॉकयार्ड रोडवर प्रवेशद्वाराजवळच एक गावदेवी मंदिर आहे. आता आपण गार्डनमध्ये जाऊया आणि पाहूया आपल्याला कोणते आश्चर्य बघायला मिळतात. भिंतींवरील पेंटिंगसुद्धा अतिशय सुंदर आहेत. इथे फ्लेमिंगोंचं पेंटिंग केलेलं आहे मल्टी कलर्समध्ये, सुंदर रंगात. सौ यामिनी यशवंत जाधव यांच्या सौजन्याने. पायऱ्यांवरून चढायचं आपल्याला. गार्डनमधली माऊ दोन्ही बाजूला छान मेंटेन केलेली झाडं आहेत. चढण आहे. या बागेत त्यांनी निर्माण केली आहे जगातली सात नवीन आश्चर्य. चला पाहूया. इथे आहे Leaning Tower of Pisa, Italy, Europe. अतिशय सुंदर प्रतिकृती त्यांनी तयार केलेली आहे पिसा येथील मनोऱ्याची. गार्डन सुद्धा छान आहे. इथे एक मोराची प्रतिकृती दिसत आहे. आज शनिवार असल्यामुळे बऱ्यापैकी गर्दी आहे. छान पिवळी फुलं. हे आहे Colosseum Rome, Europe. Semi circular आहे. अगदी सेम टू सेम प्रतिकृती येथे तयार केले आहेत. फारच सुंदर. चाफ्याचं फुलांचं छान झाड. येथे पावसाळ्यात जो धबधबा येतो त्याचं सुशोभीकरण केले आहे. अनेक प्राण्यांची शिल्प ह्यात वापरली आहेत. सिंह, जिराफ, गेंडा, वाघ. फारच सुंदर दिसत आहे. ही आहे आग्रा येथील ताजमहालाची सुंदर प्रतिकृती.
माहिती फलक. ही आहे आयफेल टॉ टॉवरची प्रतिकृती, पॅरिस, युरोप. फारच सुंदर, यथार्थदर्शी. Statue of Liberty, Manhattan, New York, U S. फारच सुंदर प्रतिकृती तयार केली आहे. कपड्यांचे फोल्ड्स ते इतके छान दाखवले आहेत. फारच जिवंत प्रतिकृती. हे मॉडेल मला सर्वात जास्त आवडले. बागेच्या बाहेरचे दृश्य पण फारच सुंदर आहे. रंगीबेरंगी पिलर्सनी आर्च तयार केली आहे. मोठ्या मोठ्या वृक्षांचं जतन पण छान प्रकारे केले आहे इथे. ही प्रतिकृती आहे Christ the Redeemer, Rio de Janeiro, Brazil. फारच सुंदर प्रतिकृती. ड्रेपरी फोल्ड्स पण फार छान दाखवले आहेत या शिल्पात. गार्डनचं दृश्य फारच सुंदर दिसत आहे. नॅचरल दगडांचा वापर सुद्धा अतिशय कलात्मक पद्धतीने केला आहे. ओपन जिम हा आहे लहान मुलांसाठी केलेला प्ले एरिया. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या घसरगुंडी, स्लाइड्स आहेत. जंगल जिम प्रमाणे ह्या स्लाइडचं डेकोरेशन केलं आहे. या आर्टिफिशियल धबधब्याजवळ मी एक सेल्फी व्हिडिओ घेत आहे. हे आहे सुपारीचे शोभिवंत झाड. इथे खाली किती छान सडा पडला आहे बघा. लाईट्सनी केलेले झाडाचे डेकोरेशन फारच सुंदर. लोकांना बसायची व्यवस्था सुद्धा छान केली आहे या बगीच्यात. आत्ताच आपण पाहिले या बगीच्यात जगातील सात आश्चर्यांच्या प्रतिकृती त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने केल्या आहेत. तसेच मेंटेन सुद्धा छान केले आहे बगीचा. या सेवन वंडर्स ऑफ the वर्ल्डच्या प्रतिकृती तुम्हाला कशा वाटल्या मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण खाली उतरत आहोत. येथे स्वच्छ मुंबई सुंदर मुंबईचे अतिशय सुंदर चित्रण केले आहे भित्तिचित्रांद्वारे. पाणी वाचवा हे सुंदर चित्रण सिम्बॉलिक पद्धतीने केले आहे. आता आपण जात आहोत आई गावदेवी चतुर्भुज गावदेवी वैकुंठ माता मंदिर येथे. वॉर्म कलर स्कीम वापरून इथे सुंदर वारली पेंटिंग केलं आहे भिंतीवर. पायऱ्या सुद्धा छान रंगीबेरंगी आहेत. लोकनृत्यांचे प्रकार मल्टी कलर स्कीममध्ये दाखवले आहेत. वाव, किती सुंदर स्कारलेट मॅकाव आणि वर आपला कावळा. फुलांची खूपच सुंदर भित्तिचित्र. आता मला मागे एवढ्या पायऱ्या चढायच्या आहेत अजून. ॲबस्ट्रॅक्ट ड्रॉइंग्स, आफ्रिकन आर्टचं छान चित्र, पारंपरिक वारली पेंटिंगचं अतिशय सुंदर चित्र.
देवीच्या पालखीचे चित्र आहे. नगारे तुतऱ्या वाजत. खेडेगावचे अतिशय विहंगम दृश्य आहे ते. वारकऱ्यांचे चित्र, विठ्ठलाचे चित्र फारच सुंदर. देवीचे मंदिर आले आहे. नंदी व शंकराचे मंदिर. ओम नमः शिवाय. वैकुंठ मातेची मूर्ती अतिशय लोभस व तेजस्वी आहे. पहारेकऱ्याचे चित्र. या डोंगरावरून आपण माझगाव डॉक बघत आहोत. बोटी, क्रेन आणि समुद्र. बाहेरील संध्याकाळचा देखावा अतिशय सुंदर नयनरम्य दिसत आहे डोंगरावरून. भारतातील थोर पुरुषांचं अतिशय सुंदर उत्थित शिल्प इथे केले आहे मंदिरासमोर. वरून ट्रेन चालली आहे. किती छान दृश्य, मी पहिल्यांदाच बघितलं असं. एस्केलेटर. आता मी माझ्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करत आहे. अंधार पडत आहे. बाय.